जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथील मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी संचलित उर्दू हायस्कूलमध्ये अनेक वर्ष शिक्षक ते मुख्याध्यापक पदापर्यंत सेवा बजावणारे मोहम्मद युनुस मोहम्मद हारून हे तीस जून रोजी सेवानिवृत्त झाल्यामुळे त्याच दिवशी त्यांच्या निरोप समारंभाचे व सत्काराचे आयोजन शाळेच्या सभागृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष जनाब सुलतान मेहबूब हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष युनुस पटेल, संस्थेचे सहसचिव मोहिब मुन्शी, रपत देशमुख, कुमारस्वामी शाळेचे मुख्याध्यापक कविराज रेड्डी, महात्मा बसवेश्वर प्राथमिक शाळेचे शिक्षक अजय पतंगे, भारत विद्यालय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दासमे, गुंजोटी ग्रामपंचायतचे उपसरपंच आयुब मुजावर, मोहिद्दीन काझी, सोलापूर येथील अमर खमर मुजावर माध्यमिकचे मुख्याध्यापक आबिद पटेल, प्राथमिकचे नवीन मुख्याध्यापक आयाज शिकलकर आदी मान्यवर उपस्थित होते. श्री मोहम्मद युनुस मोहम्मद हारून यांचे परिचय असणाऱ्या विविध शाळेतील अनेक मुख्याध्यापक, शिक्षक, त्यांचे सहकारी मित्र असणाऱ्या सर्वांनी त्यांचे विविध साहित्य, पुष्पहार, शाल, फेटा आदी देऊन यथोचित सत्कार केला. तसेच हायस्कूलच्या वतीनेही शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सहसचिव तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार झाला. यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाल्यानंतर उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी हिरमुखे, हुसेन नदाफ, संस्थेचे उपाध्यक्ष युनुस पटेल, मुख्याध्यापक आबिद पटेल यांनी आपली मनोगते देखील व्यक्त केली. यावेळी उर्दू हायस्कूलमध्ये शिक्षक पदापासून ते मुख्याध्यापकाचा कार्यकाळ बजावणारे, अनेक चांगली उपक्रमे राबवणारे व विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी सातत्याने प्रचंड मेहनत घेणारे शिक्षक ते मुख्याध्यापक अशी कामगिरी बजावलेले श्री मोहम्मद युनुस मोहम्मद हारून यांनी मान्यवरांच्या मनोगताला आभार व्यक्त करण्यासह स्वतःचे मनोगत देखील त्यांनी व्यक्त केले. अशा या सुंदर व अत्यंत चांगला झालेल्या सेवानिवृत्त निरोप समारंभ सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक इरफान शेख यांनी केले, तर सुंदर असे सूत्रसंचलन जाफर चौधरी यांनी केले. या संपूर्ण कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन वसीम जमादार यांनी मांडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षक आणि शिक्षकांपैकी शाहीन चौधरी, हुसेन नदाफ, शकील मुन्शी, माबूद मुन्शी, परवेज काझी, आरिफ काझी, नावेद मुल्ला व इतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.